कारागिरासोबत झालेल्या वादातून माते फिरून गॅरेजमधील दुचाकी जाळल्या, घटना सीसीटीव्ही मध्ये कैद. दुपारी वाद, रात्री जाळपोळ, नाशिकमध्ये चाललंय काय? गॅरेजमध्ये कारागिरासोबत झालेल्या वादातून संशयित ग्राहकानं रात्री या गॅरेजला आग लावून दिल्यानं सर्व्हिस सेंटरमध्ये दुरुस्तीस आलेल्या जवळपास सात दुचाकी जळून खाक झाल्या. गुरुवारी मध्यरात्री जत्रा हॉटेल ते नांदूर नाका रोडवरील मातोश्री ऑटोमोबाईल इथं हा प्रकार घडलाय. सदर जाळपोळीचा प्रकार हा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. आपण दृश्यामध्ये बघू शकता की एक माते फिरू हातात रॉड घेऊन गॅरेजमधील सीसीटीव्ही कॅमेऱ्याची तोडफोड करतोय. संशयिताच्या विरोधात आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रेम खलसे असं या संशयिताचं नाव आहे. पुढील तपास आडगाव पोलीस करतायत. मात्र मागील पंधरा दिवसांपूर्वी देखील दोन भावांच्या वादातून अशाच पद्धतीची जाळपोळ झाल्याची घटना घडली होती. त्यामुळे हाणामाऱ्या, खून, दरोडे, जाळपोळीच्या घटना सातत्यानं घडत असल्यानं नाशिकमध्ये नेमकं चाललंय काय असा प्रश्न नाशिककरांकडून विचारला जातोय. Nine news maharashtra ब्युरोसाठी वैभव घुगे, नाशिक.